नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचे रिक्त जागात ना मित्रांनो, त्यांची माहिती आता समोर येत आहे. मित्रांनो, आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहे मित्रांनो, तर नागपूर ग्रामीण या ठिकाणचे पोलीस शिपाई तसेच चालक पदांची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता तुम्ही तयारीला लागा मित्रांनो, जाहिरात कधी पण पडू शकते. ओके, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा मित्रांनो. तर नागपूर ग्रामीण, तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा विषय बघा मित्रांनो, 2022 आणि 23 पोलीस शिपाई भरती. तर 2022 आणि 23 या सालाचे जे पण रिक्त जागा आहेत ना मित्रांनो, त्या रिक्त जागांची माहिती मागवण्यात आलेली आहे. त्यानुसारच जाहिरात काढणार ना मित्रांनो, बरोबर ना? ओके, आता तुम्ही बघू शकता नागपूर जिल्हा ग्रामीण या ठिकाणी तर जागा किती रिक्त आहेत पोलीस शिपाईचे आणि चालकचे. चालकचे जागा फारच कमी आहेत, तर पोलीस शिपाईचे चांगल्या प्रमाणे जागा आहेत, जवळपास 91 जागा आहेत मित्रांनो. ओके, तर टोटल पोलीस शिपाई या पदासाठी टोटल 91 जागा आहेत. तर कास्टनुसार तुम्ही बघू शकता तुम्ही कुठल्या कास्टमध्ये मोडत असाल तर त्यातले जागा थोडे कमी जास्त होण्याचे पण जास्त चिन्ह असतात मित्रांनो. ओके, जागा आता 91 म्हणजे 91 असू पण शकतात किंवा 95 पण होऊ शकतात किंवा 1 2 4 जागा कमी पण होऊ शकतात. तर हे रिक्त जागांची माहिती आहे, यामध्ये या सर्व गोष्टींचा विचार करून बघूनच जाहिरात काढली जाते. आता मित्रांनो, पोलीस शिपाई चालक, तर चालक पदासाठी फक्त 5च जागा आहेत. ओपनसाठी 2, इतर मागास प्रवर्गासाठी 1, ब ज ब 1 आणि अ ज साठी 1, तर असे 5 जागा आहेत. तर जेणेकरून मित्रांनो एक एक जिल्ह्यांची माहिती आता समोर येणार आहे. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तयारीला लागा मित्रांनो, जाहिरात कधी पण पडू शकते. तुमची मैदान चाचणी तसेच लेखी परीक्षा दोन्ही तयारी चांगली करा, मगच कुठं तर निवड होण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. असं करू नका की माझं मैदान चाचणी चांगलं आहे, लेखी परीक्षा कमी आहे, कमी मार्क येतात, चान्सेस आहे का, तर असं अजिबात प्रश्न विचारू नका मित्रांनो. दोन्ही तयारी असेल तरच निवड होण्याचे चान्सेस जास्त आहेत. ओके, तर दोन्ही तयारी चांगली असायला पाहिजे. आता इकडनं मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, 3-4 महिन्या झाल्यानंतर ही भरती प्रोसेस चालू होणार आहे. तुमच्याकडे 3-4 महिने आहेत मित्रांनो, तयारीला लागा. इकडनं पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. महत्त्वाचे प्रश्न उत्तर सर्व काही मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस शिपाई, SRPF police, police शिपाई चालक, जेल पोलीस या सर्व परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला पुस्तक लागणारच आहे मित्रांनो. तर या पोलीस भरतीसाठी एक महत्त्वाचं पुस्तक आहे, पोलीस भरती परिपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक आहे मित्रांनो. विशेष म्हणजे या पुस्तकमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, पोलीस शिपाई चालकचे जे महत्त्वाचे प्रश्न ना ते महत्त्वाचे प्रश्न, मराठी व्याकरण, अंकगणित या सर्व गोष्टींचा या पुस्तकमध्ये समावेश आहे.
तर परीक्षेला जाता जाता एक महत्त्वाचं पुस्तक आहे आणि बेस्ट सेलर आहेत मित्रांनो, महत्त्वाचं पुस्तक आहे, IMP notes आहेत. तर राजकुमार सरांचा पुस्तक आहे, यशोदा पब्लिकेशन या नावाने हे पुस्तक प्रसिद्ध आहे. तुमच्या जिल्ह्यात हे पुस्तक अवेलेबल होत नसेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हे पुस्तक उपलब्ध करून देईल. महत्त्वाचं पुस्तक आहे मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे असणे.